याच गेटमधून पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा रामजन्मभूमीकडे प्रस्थान करणार आहेत. देशाच्या कानाकोपऱ्यातून रामभक्त या सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी म्हणून अयोध्येमध्ये पोहोचत आहेत. आपण गणेश ठाकूर यांच्याकडे जाऊयात. गणेश, अयोध्येमध्ये अभूतपूर्व वातावरण आहे. जसं वेदांतने सांगितलं की अशी अयोध्या कधी दिसली नव्हती, कधी अनुभवली सुद्धा नव्हती. तुम्ही ज्या परिसरात आहात तिथे वातावरण काय आहे आणि तुम्हाला अयोध्या कशी दिसते?
भक्तिमय, राममय आणि मोदीमय असं वातावरण आहे प्रज्ञा. मी सध्या मंदिर परिसराच्या अगदी जवळ आहे आणि तुम्हाला मी दाखवू इच्छितो की कशा प्रकारे लोक या बॅरिकेडच्या दोन्ही बाजूला उभे आहेत आणि फक्त मोदी प्रतीक्षा करतायत. हे लोकांचे व्हिज्युअल्स आहेत. दोन्ही बाजूला लोक आता सध्या वाट पाहत आहेत की पंतप्रधान नरेंद्र मोदी कधी येतील आणि लता चौक पर्यंत म्हणजेच टेडी बाजारचा सुरुवातीचा भाग ते लता चौक, लता चौकापर्यंत लोकच लोक दिसत आहेत आणि थोड्याच वेळात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आगमन होईल. जागोजागी लोक कलावंतांच्याकडनं त्यांच्या.